कुरुंदवाड शहर अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलंय. जिथे जाल तिथे अतिक्रमण, त्यामुळे रस्त्यावरून ये जा करण्यासाठी नागरिकांना तसेच वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते. यापूर्वी पालिकेचे मुख्याधिकारी अतुल पाटील यांनी गावच्या विकासासाठी मोठा निर्णय घेऊन चाळीस वर्षापूर्वीचं अतिक्रमण हटवलं. तसेच मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी देखील मार्केटमधील अतिक्रमण हटवली. मात्र मागील पानावरून पुढे त्याप्रमाणे ज्या ठिकाणचं अतिक्रमण हटवलं होतं त्याच ठिकाणी खोकेधारक, गाडेवाले यांनी पुन्हा अतिक्रमण करून कुरुंदवाड शहराला पुन्हा अतिक्रमण विळख्यात अडकवलं. अहो इतकेच काय, इगल चौक, भालचंद्र टॉकीसमोर तसेच इतर ठिकाणी मिळेल त्या जागेवर मोडका तोडका जुना गाडा आणून अथवा खोके घालून जागा व्यापली जाते. या अतिक्रमणामुळे कुरुंदवाड शहराचा श्वास गुदमरतोय, ज्यामुळे शहरातील सर्व अतिक्रमणं काढून गावाला मोकळा श्वास द्यावा अशी मागणी नागरिकांनी निवेदनाद्वारे कुरुंदवाड पालिकेकडे केली आहे. यावेळी पाणी पुरवठा अधिकारी प्रदीप बोरगे यांनी निवेदन स्वीकारून येत्या सोमवारी अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेऊ असं आश्वासन दिलं. दरम्यान निवेदनात म्हटलं आहे की अतिक्रमण काढण्यासाठी पालिकेला यापूर्वी कित्येक वेळा लेखी निवेदन दिलं, तोंडी सांगण्यात येऊन सुद्धा सदरची अतिक्रमणं अद्याप निघालेली नाहीत. तसेच कुरुंदवाड शहराचा आठवडी बाजार हा गुरुवारी भरत असतो. सदराबाबत कायमस्वरूपी भाजीपाला विक्री करणारे शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रीसाठी मज्जाव करीत असताना याबाबत सुद्धा कुरुंदवाड नगरपालिकेकडे निवेदन दिलं होतं. त्याबाबत नगरपालिकेने रस्त्याच्या दोन्ही बाजूस पट्टे मारून जागेची आखणी करून दिलेली होती, परंतु सदरचं कायम स्वरूपी भाजीपाला विक्री करणारे लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्याचाच एक भाग म्हणजे कुरुंदवाड शहरामध्ये काल गुरुवारी काही कायमस्वरूपी भाजीपाला विक्री करणाऱ्या लोकांनी शेतकरी कुटुंबातील एका महिलेस व त्या महिलेच्या मुलाला, पतीला मारहाण केली. त्याबाबत कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मुळात बाजारात भाजीपाला विक्री करण्यासाठी कोणीही कोठेही बसू शकतो, परंतु काही लोक सदरची जागा खरेदी केल्यासारखी वर्तवणूक करतात. शेतकरी लोकांना त्यांच्या मालाची विक्री करू देत नाहीत. तसेच बाजारा दिवशी कुरुंदवाड गावात होणाऱ्या नागरिकांच्या गर्दीचा विचार करता जमिनीवर बसून भाजीपाला विक्री करणं योग्य असताना सुद्धा येथील काही लोक मुद्दाम जागा व्यापण्याच्या हेतूने हातगाडा लावून भाजीपाला विक्री करतात. त्यामुळे शेतकऱ्यांना भाजीपाला विक्री करण्यास जागा मिळत नाही. याबाबत सुद्धा योग्य तो तोडगा काढण्यात यावा. तसेच जागा व्यापण्यासाठी बुधवारी रात्रीच्या वेळी गाडे रस्त्यावर लावून जात असतात, त्यामुळे कुरुंदवाड शहरात अतिक्रमणं वाढत चालली आहेत. दरम्यान शहरात मुख्य बाजारपेठ, पालिका चौक, इगल चौक, भालचंद्र टॉकी परिसर, सुतार हॉस्पिटल ते सन्मित्र चौक ते महाराणा प्रताप चौक या ठिकाणचे अतिक्रमण काढून घेण्यात यावीत असं निवेदन कुरुंदवाड पालिका प्रशासनास देण्यात आलं. यावेळी प्रफुल्ल पाटील, शिवाजी पाटील, अमृत चोपडे, वैभव तोडकर, सागर पाटील, शुभम कुरणे, सुनील घारे, प्रताप चव्हाण, अविनाश गुदले, नितीश आंबी, चेतन चौगुले, धोंडीबा उमेश पाटील माळी, ऋषभ पाटील, अरुण कोले, अभय बाबर आदींसह शेकडो का नागरिकांनी आज पालिकेत उपस्थित राहून पाणी पुरवठा अधिकारी प्रदीप बोरगे यांना निवेदन दिलं. अधिकारी बोरगे यांनी सोमवारी अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे संपूर्ण कुरुंदवाडकरांचे डोळे सोमवारकडे लागून राहिलेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.